नमस्कार. देविका तिच्या वडिलांबद्दल तर भरभरून सांगत असते, पण नेमकं तिच्या वडिलांचं खरंच परदेशात काही व्यवसाय आहे की नाही याचा विचार पंकज करत असतो. आणि पंकजला शेवटी असं वाटतं की देविकाला म्हणावं की देविका, निदान तुझ्या वडिलांशी मोबाईलवर व्हिडिओ कॉल तरी कर. आणि अशातच आता पार्लरवरून आलेल्या देविकाला पंकज थोडा अस्वस्थ दिसतो. ती लगेचच बोलू लागते, पंकज काय झालंय? त्यावर आता पंकज म्हणत असतो, बेबी मी काय म्हणतो, एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल मला तर तू मला किती पैसे देऊ शकतेस? हे वाक्य ऐकल्यावर आता देविका म्हणत असते, अरे पंकज, तुझा पगार येतो ना, मग तुझ्या पगारातून कर ना ॲडजस्ट आणि कर ना व्यवसाय सुरू. त्यावर पंकज म्हणत असतो, डार्लिंग कसं आहे ना, व्यवसाय सुरू करायला जास्त पैसे लागतात आणि माझ्याकडे तेवढे नाहीत ना, मग एक काम कर ना, तू मॅनेज कर ना तुझ्या वडिलांकडनं. हे वाक्य ऐकल्यावर देविका एकदम चाट पडते आणि अशातच आता ती म्हणत असते, काय पंकज, एवढ्यासाठी पप्पांना कशाला त्रास देऊ मी? त्यावर पंकज आता म्हणत असतो, असं काय बोलतेस तू, त्यांनाही वाटेल ना की जावयाचा काहीतरी बिझनेस असावा. त्यावर देविका म्हणत असते, हो वाटणारच, का नको असणार, पण त्यासाठी तू प्रयत्न कर, माझ्या वडिलांकडनं का पैसे घेतोयस तू? त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी असं काय करतेस तू, शेवटी तुझ्या वडिलांचे पैसे हे तुझेच ना, आणि ते तुझे म्हटल्यावर माझेच, मग त्यातले काही पैसे मी बिझनेससाठी वापरले तर काय चुकीचं आहे, आणि तेही मी रिटर्न करणार आहे. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो मला माहिती आहे रिटर्न करणार ते, पण शेवटी आत्ता मी त्यांच्याकडे कसे मागू, आणि मी त्यांच्याशी खूप दिवस झाले बोलतसुद्धा नाही आहे, तुला माहिती आहे ना. त्यावर पंकज म्हणत असतो, अगं हे जे नातं आहे ना नातं, ते न बोलल्याने ना खूपच असं अवघडल्यासारखं होतं, त्यासाठी बोललं पाहिजे, भले ते बोलत नसतील तर तू बोल ना, एक काम कर, आत्ताच्या आत्ता त्यांना व्हिडिओ कॉल कर. हे वाक्य ऐकल्यावर देविका एकदम चाट पडते. ती स्वतःशी बोलते, एवढे दिवस झाले कधी पंकजने मला असं म्हटलं नाही, पण आज पंकज व्हिडिओ कॉल कर म्हणतोय, आता काय उत्तर देऊ याला मी? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, नाही करू शकत. त्यावर पंकज म्हणत असतो, का? त्यावर देविका म्हणत असते, अरे बेबी माझं आज नेटच चालत नाही आहे पार्लरमध्ये असल्यापासून, काय झालंय काय कळत नाही. त्यावर देविकाला पंकज म्हणत असतो, अच्छा नेट चालत नाही आहे का, पण काय टेन्शन घेऊ नको, मी तुला माझा हॉटस्पॉट देतो. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, अरे बापरे हॉटस्पॉट देतोय, आता काय करू? आणि अशातच पंकज म्हणत असतो, काय गं काय झालं, घे ना माझा हॉटस्पॉट घे, किंवा माझ्या मोबाईलवर न कर. त्यावर देविका आता खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. आता परदेशातला कोणता असा नंबर मी डायल करू जेणेकरून पंकजला सांगता येईल की स्विच ऑफ वगैरे लागतोय. आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, एक काम कर, तू व्हिडिओ कॉल करू नकोस बस. त्यावर देविका मनातल्या मनात खूप खुश होते. आणि अशातच पंकज म्हणत असतो, एक काम कर, तू मला नंबर दे, मीच बोलतो सासरे बुवांशी.
आता हे वाक्य ऐकल्यावर देविका आणखीनच घाबरते. ती म्हणत असते, नाही नाही पंकज, मी तुला नाही देऊ शकत. त्यावर एकदम चाट पडलेला असतो पंकज आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, पण का? त्यावर देविका म्हणत असते, का म्हणजे काय, मी तुझ्याशी लग्न केलंय हे पप्पांना अजिबात आवडलेलं नाहीये. त्यांना वाटतंय मी कोणत्या फट्टीचर मुलाशी लग्न केलंय ज्याला स्वतःचा एक बिझनेस पण नाहीये, त्यामुळे त्यांनी माझ्याशी बोलणं टाकलंय. आणि जर मी तुला त्यांचा नंबर दिला ना तर ते तर माझ्यावर आणखी चिडतील. समज ते माझ्याशी काही महिन्यांनी बोलणार असतील तर ते बोलणार सुद्धा नाहीत. आता पंकज मनातल्या मनात बोलतो, नक्कीच हे देविका बंडलबाजी करत आहे, पण हिच्याकडनं आज मी सत्य काय ते जाणून घेणार. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, बरं तुझ्या वडिलांचे किती भाऊ? त्यावर देविका एकदम चाट पडते. देविका म्हणत असते, काय रे पंकज, आज काय चालवलंयस तू? माझी उलट तपासणी करायचा विचार आहे का तुझा? तुला असं वाटतंय का मी खोटं बोलते? बोल बोल बोल. त्यावर पंकज म्हणत असतो, तसं काही नाही आहे, पण मला असं वाटतं की निदान तुझ्या कोणत्या तरी नातेवाईकांना मला भेटायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, का मी एकटी पुरेशी नाही आहे का तुला? त्यावर पंकज म्हणत असतो, काय ना बेबी, मला कळत नाही आहे की तुझ्या संपर्कामध्ये कोणच कसं नाही, म्हणजे तुझे काका काकू, मामा मामी, मावशी, अजून कोण वेगळे नातेवाईक, आत्या. त्यावर आता पंकजचं डोकं खूपच चालतंय असा विचार देविकाच्या मनात येतो आणि लगेचच देविका म्हणत असते, बेबी मला ना एक कॉल आला आहे, त्या कॉलवर मला आता बोलायचं आहे, नंतर बोलते मी तुझ्याशी. आणि देविका लगेचच आपल्या बेडरूममध्ये जाते. अशातच आता या दोघांचं सगळं बोलणं निरूपाने ऐकलेलं असतं. निरूपा पंकजला म्हणत असते, बाबड्या काही लक्षात येते का तुझ्या? तुझी बायको आपल्या सगळ्यांना फसवते. त्यावर पंकज म्हणत असतो, हो मम्मा, माझ्याही लक्षात आलंय. अशातच आपण पाहतोय फायनली आता निरूपा म्हणत असते, एक काम कर, तिच्या बारीक हालचालींवर लक्षात ठेव. त्यावर पंकज म्हणत असतो, हो. आणि अशातच मीरा म्हणत असते, बाईसाहेब या उचापत्या करायच्या गरज नाही आहे, मी तुम्हाला सांगते देविकाचं सगळं काय कसं आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, म्हणजे? आणि मीरा म्हणत असते, काय ना तुम्ही तिच्याकडनं कुठल्याच पैशाची अपेक्षा करू नका, कारण मला नाही वाटत की कधी ती तिच्या वडिलांकडनं पैसे घेईल, कारण मुळात तिचे वडीलच नाही आहेत. त्यावर लगेचच आता देविका बोलू लागते, मीरा काय बोलतेस तू हे? असं बोलून तुला काय सिद्ध करायचं आहे? प्लीज असं नको वागू तू. त्यावर मीरा म्हणत असते, देविका बास झाला आता, आणखी किती खोटं बोलणार आहेस तू? अगं जरा तरी विचार कर, उद्या तुझं हे सत्य जर सगळ्यांसमोर आलं तर मात्र काय करशील तू? त्यावर देविका आता मीराला बाजूमध्ये घेते आणि म्हणत असते, प्लीज मीरा कोणालाही कळू देऊ नको. आणि अशातच आता थेट मीरा म्हणत असते, नाही हा नाही, अजिबात नाही.
मी तुझं हे सत्य सगळ्यांसमोर उघड करणारच. आणि टकाटकमध्ये मीराने निरूपाला असं म्हटलेलं असतं, बघा बाईसाहेब तुमच्या सुनेचे प्रताप. त्यावर लगेचच आता निरूपा बघते आणि ती एकदम शॉक होते. त्यावेळेला आजी म्हणत असते, पाहिलंस का निरूपा, खूपच माज होता ना तुला तुझ्या या सुनेवर, बघ कसं तोंड कशी पाडलंय तिने तुला. त्यावर लगेचच आता निरूपाला आजीने हाताशी धरून असं म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता मीराची माफी माग, कारण मीरा हे घर पूर्ण चालवते, तिच्यामुळे तुम्ही दोन टाईम जेवताय आणि तरी तुला तिची कदर नाही, तर या फालतू फालतू पोरीची तुला कदर आहे जिच्या बापाकडे काहीच नाही आहे, मुळात तिचा बापच नाही आहे, तिने सगळं तुला खोटं सांगितलं. त्यावर आता निरूपा तोंडघशी पडल्यागत झालेली असते आणि ती लगेचच म्हणत असते, सासूबाई अगदी बरोबर बोलताय तुम्ही, मी माझ्या बाबड्यासाठी जी पोरगी शोधून आणली होती ती तर मला खूपच पैसेवाली आहे असं चित्र निर्माण झालं होतं, पण तिने तर मला फाट्यावर मारलं, चार चौघात माझी इब्रत काढली. त्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई तसं काय नाही आहे, तुम्ही या मीरावर नका लक्ष देऊ. त्यावर मीराने खानकन आता एक कानाखाली ओढत असं म्हटलेलं असतं, अजूनही तुझ्यातली मस्ती कमी नाही आहे. त्यावर लगेचच आता पंकज धावत येतो आणि त्याच वेळेला आता मीरा म्हणत असते, आणखी जरा पुढे आलास ना सापकन तुझ्या पण कानाखाली देईन, जाशील तुझ्या सोबत पडशील. त्यावर पंकज मागे जातो आणि अशातच आता देविका म्हणत असते, पंकज तू काहीतरी बोल ना. त्यावर पंकज म्हणत असतो, आधी मला सांग काय खरं आहे ते. त्यावर आता देविका एकदम चाट पडते. देविकाला नेमकं काय बोलावं सुचत नसतं, कारण तिला कळून चुकलेलं असतं आपण माती खातोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये या देविकाचं सत्य लवकरात लवकर या मीरासमोर आलं पाहिजे का निरूपासमोर? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.